नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने. सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या नवदुर्गा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील कर्तृत्ववान महिलांसोबत संवाद साधतोय, तसाच त्यांचा जीवनप्रवास जाणून घेतोय, तसेच त्यांना त्यांच्या कामात आलेल्या अनुभवावरनं त्यांचं महिला सक्षमीकरणाबाबत काय मत आहे हे देखील जाणून घेतोय. तर आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या पाहुण्या आहेत त्या म्हणजे पुण्यातील आयुर्वेदिक डॉक्टर तथा आहारतज्ञ डॉक्टर शर्वरी इनामदार मॅम. त्या उत्तम पॉवरलिफ्टर असून त्यांनी आतापर्यंत विश्वविजेता किताब पटकावला आहे. तसेच गेल्या 4 वर्षांपूर्वी त्यांचा साडीवर वर्कआउट करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि महाराष्ट्रात त्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आल्या होत्या. आज त्यांचा आपण प्रवास जाणून घेणार आहोत. आयुर्वेदिक डॉक्टर ते विश्वविजेती पॉवरलिफ्टर महिला, हा त्यांचा प्रवास नेमका कसा राहिला हे जाणून घेणार आहोत. मॅम, तुमचं सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you for having me आणि नवरात्रीच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
संवादाला सुरुवात करत असताना तुमचं बालपण आणि शैक्षणिक प्रवास नेमका कसा राहिला याबाबत माहिती द्या.
मूळची मी अहमदनगर जिल्हा शेवगाव तालुक्यातली आहे. शर्वरी वसंत भारदे माझं माहेरचं नाव. बाळासाहेब भारदेंची मी नात आहे आणि माझे आईचे वडील महादेव केळकर हे पण स्वातंत्र्य सैनिक होते. त्याच्यामुळे मोठा वारसा जो आहे तो खांद्यावर आल्यानंतर त्याच्यामध्ये व्यक्तिमत्व दबून जाणं, म्हणतो ना आपण की मोठ्या झाडाखाली छोटी वाढत नाही. तर तसं काहीसं होतं असं लोकांचा समज असतो. आणि बुद्धिजीवी कुटुंबातून मी येते. त्याच्यामुळे शरीरश्रमाची जी कामं आहेत त्याला प्रतिष्ठा माझ्या घरात कधीच नव्हती. त्याच्यामुळे अगदी ॲक्सिडेंटली सुद्धा मी कधी पॉवर लिफ्टिंगमध्ये येईल असं स्वप्न पण बघितलं नव्हतं. सुरुवातीचं शालेय शिक्षण माझं तिकडेच, माझे आईवडील बालमटाकळी नावाच्या खेड्यात प्रॅक्टिस करायचे. दोघेही डॉक्टर आहेत. तर तिथे झालेलं आणि मग आमच्या शिक्षणासाठी म्हणून ते पुण्यात शिफ्ट झाले आणि मग बाकीचं शिक्षण जे आहे ते माझं ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी येथे झालं. मग एच कॉलेज आणि किळस आयुर्वेद महाविद्यालय इथे पुढचं शिक्षण मी शिकले आयुर्वेदाचं. इथेच आता सेकंड इयरच्या BMSच्या मुलांना स्वच्छवृत्त म्हणजे प्रिव्हेंटिव्ह सोशल मेडिसिन हा विषय पण शिकवते. आणि आहार आयुर्वेद नावाचं माझं जे क्लिनिक आहे सदाशिव पेठेमध्ये, तिथे लोकांना शिस्तीत तरीही मजेत कसं जगायचं याचं प्रशिक्षण देते. कोर ब्रेकर नावाचा एक छोटा स्ट्रेंथ ट्रेनिंग स्टुडिओ पण मी चालवते. आणि हे सगळं करत असताना कॉम्पिटेटिव्ह लिफ्टर म्हणून स्वतःला तयार करणं ही गोष्ट जी आहे ती अवघड होते खरं. पण म्हणतो ना आपण, हे जे 1200 ग्रॅम आहे इथे असलेलं, ते वापरून खालचे जे 55 किलो आहेत, त्याचा काय-काय उपयोग आपण करून घेऊ शकतो, ह्या क्युरिओसिटीतून चालू झालेला जो प्रवास आहे, तो अजूनही चालू आहे.
पॉवर लिफ्टिंगच्या करिअरची सुरुवात ते विश्वविजेता पॉवर लिफ्टर महिला, हा प्रवास नेमका कसा राहील?
खरं तर पहिल्यांदा ज्यावेळेस मी गेले कॉम्पिटिशन खेळण्यासाठी, त्यावेळेस या खेळाला पॉवर लिफ्टिंग म्हणतात असंही मला माहिती नव्हतं. स्क्वॉट, बेंच प्रेस, डेडलिफ्ट जे लोक जिमला जातात त्यांनी ऐकून माहिती असेल त्यांना. ह्या 3 लिफ्ट्सचे टोटल म्हणजे पॉवर लिफ्टिंगचे टोटल. जनरली लोकांना ते क्लीन अँड जर्क आणि स्नॅच वरती वजन घेतात की नाही, ते वेट लिफ्टिंग जे असतं ते म्हणजे पॉवर लिफ्टिंग असं वाटतं. पण हे दोन वेगळे खेळ आहेत. आणि सुरुवातीला माझ्या नवऱ्याला खरं तर व्यायामाची, जिमच्या व्यायामाची खूप आवड आहे. त्यांनी जेव्हा मला सांगितलं, की आता मुलं शाळेत जायला लागली आहेत, घरी काय सूर्यनमस्कार घालत बसते, चल माझ्याबरोबर जिमला. त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, की ते त्यांना पैसे देऊन त्यांची वजनं उचलायला मी येणार नाही. हां, माझं अंग-बिंग दुखेल, ते मी काही करणार नाही. पण एका आउटडोअर ॲक्सिडेंटमध्ये माझा एल्बो डिसलोकेट झाला होता. त्याच्या फिजिओथेरपीसाठी नॅचरल ट्रॅक्शन जे आहे, ते घेण्यासाठी डंबेल घेऊन उभं राहणं हा व्यायाम प्रकार मला सुरुवात करावी लागली. त्यानिमित्ताने मी जिम फ्लोअरवर गेले आणि तिथे पुशअप्स आणि पुलअप्स करणारी मुलं पाहिली आणि त्यावेळेला मी ऑलरेडी डबल पोस्ट ग्रॅज्युएट त्यावेळेला होते. So I was supposed to know it all, पण मला माहिती नव्हतं काही. हे माझ्या लक्षात आल्यावर मी नव्याने शिकायला सुरुवात केली. कारण बलाधिष्ठानम आरोग्यम उच्यते असं आयुर्वेद म्हणतो आणि कोळून प्यायलेली आहे, जगते आयुर्वेद. तर मग पुन्हा आपली पुस्तकं उघडून बघायला सुरुवात केली. साधं पुशअप्स आणि पुलअप्स जे आहेत ते यायला पाहिजेत, पण बायकांसाठी काय, पुरुषांसाठी पण ते खूप अवघड असतात. हे चॅलेंज समोर पाहिल्यावर तो जो असतो की नाही एक शक्तीचा पाठपुरावा, शारीरिक शक्तीचा, तो करण्यातून आपल्या ॲव्हरेज लोकांपेक्षा जास्त शक्ती आहे आणि बुद्धी वापरल्यानंतर शरीराची शक्ती वाढते याचा शोध लागला आणि कॉम्पिटिशन खेळायला सुरुवात केली. ऑब्व्हियसली खालून पहिलाही नंबर येत नव्हता सुरुवातीला. पहिल्या नॅशनलमध्ये वॉशआउट झाले होते. Washout is not able to put up a total. आणि कुठेतरी थोडंसं छान कॉम्पिटिटिव्हली खेळायला लागले होते, त्याच वेळेला लॉकडाऊन लागला. आणि माझ्याकडे एक मोठं लालूच होतं, की नॅशनल तुम्ही जिंकलात की इंटरनॅशनलला सिलेक्शन होतं आणि तिथे तुम्हाला गोल्ड मेडल मिळालं की तुमचं राष्ट्रगीत तुमच्यासाठी वाजवलं जातं. तर अगदी स्वतःची शक्ती वाढायची ह्यातून सुरू झालेल्या प्रवासातून मला असं वाटलं, की आपण हे करू शकतो का? बघायला काय हरकत आहे? आपल्यासाठी जर राष्ट्रगीत वाजलं तर आपल्यासाठी फारच म्हणजे भरून पावणारी ती गोष्ट असेल. आणि अशा अवस्थेमध्ये माझा व्यायाम बंद पडला लॉकडाऊन लागल्यामुळे.
आणि घरात तरी किती करणार? पोरं खांद्यावर उचलून स्क्वॉट जरी केले, पुलअपचा बार जरी घरात लटकवला, तरी एक्सटर्नली जो स्टिम्युलस मिळतो वजन उचलल्यानंतर, ती शक्ती जी आहे ती टिकत नाही. म्हणजे use it or lose it हे प्रिन्सिपल आहे इथे.
येस.
तर त्या दरम्यान असं झालं की अगदी दारूची दुकानं पण सुरू झाली, पण जिम काही सुरू व्हायची नावं घेईनात. आणि दरम्यान जे काही मी डिसिप्लिननी जगत होते, माझा आयुर्वेदाच्या ज्ञानाचा उपयोग मला पॉवर लिफ्टिंगमध्ये आणि पॉवर लिफ्टिंगमध्ये शक्ती वाढवतीये त्याचा उपयोग माझ्या पेशंट्सना आणि स्टुडंट्सना व्हायला लागलेला होता already. So it was not a passion anymore for me. कारण ज्यावेळेस कॉम्पिटिशन येते ना, त्यावेळेस तुम्हाला तुमचे लिमिट्स पुश करावे लागतात, कम्फर्ट झोनमधून बाहेर जावं लागतं आणि मेडल मिळतंय नाही मिळतंय याच्या पलीकडे जाऊन मोठं काहीतरी जे आहे ते पर्स्यू करावं लागतं. त्या दरम्यान तुम्ही म्हणताय तो, एक दिवशी मुंजीला जायचं असल्या असल्या कारणाने जिम लवकर उरकून साडी नेसून मी निघाले होते आणि माझ्या लक्षात आलं की माझे काही बेसिक सेट शिल्लक आहेत आणि मग माझं व्यायाम शिल्लक राहिलेला असला की मला मन लागत नाही. म्हणून अगदी सहज जाता-जाता काढलेला तो व्हिडिओ, की ज्याच्यामध्ये एक महाराष्ट्रीयन साडी नेसलेली स्त्री म्हणजे काय, एक तर किचनमध्ये असणार किंवा ऑफिसमध्ये असणार. तिच्या मसल मासची आणि बोन स्ट्रेंथ काही एवढी नसते जाऊन आणि पुल-अप काढेल. तर झालं म्हणजे ते, की मी जी आहे, ती माझं म्हणणं कसं आहे, की तुम्ही बोलता ती भाषा, तुमची एथनिसिटी, तुम्ही घालता तो पोशाख, हे कुठलंही तुम्ही काय करू इच्छिता ह्याला बॅरियर ठरू शकत नाही. तुम्ही स्वतः ठरवता त्या दिशेने तुमचा जीवन प्रवास जो आहे तो होत असतो. पण हे मी किती ओरडून सांगितलं तरीही ते जे कॉन्ट्राडिक्शन आहे, की साडी नेसलेली बाई एवढ्या इझिली पुशअप्स आणि पुलअप्स करतीये, ते भावलं. लोकांनी ते डोक्यावर घेतलं आणि जो मेसेज मला पोहोचवायचा आहे तो अनायास पोहोचला. ही गोष्ट आहे म्हणजे माझा वेट ट्रेनिंगचा प्रवास सुरू झाला 2014 पासनं. ही गोष्ट आहे 2021 ची आणि मी पहिल्यांदा वर्ल्ड चॅम्पियन झाले 2023 ला. दरम्यान इंजुरी, सेटबॅक्स, त्याच्यानंतर खेळायला क्लब नसण्यापासून स्वतःचा स्ट्रेंथ ट्रेनिंग स्टुडिओ चालू करणं. दरम्यान माझे दोन्ही म्हणजे माझा मोठा मुलगा आता MBBS fourth इयरला आहे, गव्हर्नमेंट कॉलेजला, हॉस्टेलला राहतो, धाकटा फिजिओथेरपी करतोय फोर्थ इयर. म्हणजे घर संसार तर आपल्याला चुकत नाही. अशा वेळेला त्या सगळ्या ह्याच्यातून जाऊन सुद्धा चालू ठेवणं म्हणजे 5 वेळेला माझी नॅशनल इंटरनॅशनली डोप टेस्ट झाली आहे. पण 2024 साली इंडियातले बाकीचे ॲथलीट डोपमध्ये सापडले, 8 टोटल वर्षभरात. त्याच्यामुळे टीम इंडियाला बंदी आली. म्हणजे मी एवढी वर्षभर चांगली तयारी केली आणि 2024ला मला वर्ल्ड चॅम्पियनशिपला जाताच आलं नाही, कारण की बाकीच्या लोकांनी मी जो मान राखलाय माझ्या स्वतःच्या कष्टांचा, माझ्या भारताचा, माझ्या झेंड्याचा, तो बाकीच्यांनी राखायचा नाही असं ठरवलं आणि त्याची शिक्षा मला सॉर्ट ऑफ भोगावी लागली.
तर तरी सुद्धा मी त्यातून पण सर्व्हाइव्ह झाली आहे आणि हे सगळे सेटबॅक जे आहेत ते पचवून आजही मी प्रॅक्टिस करते. आणि मला फक्त ह्याच गोष्टीचं समाधान आहे, की माझ्या जवळचे 2 लोक माझ्याकडे हेल्थ आणि फिटनेस वाढवण्यासाठी येणारे, मेटाबॉलिक डिसऑर्डर्स दुरुस्त व्हाव्यात म्हणून येणारे जे लोक आहेत, त्यांना मी मदत करू शकते. आणि मी स्वतः जगून त्या उदाहरणाने त्यांना मोटिव्हेशन, इन्स्पिरेशन देण्यापेक्षा शिस्त कशी लावू शकता तुम्ही स्वतःला हे शिकवते. या गोष्टीचं मला समाधान आहे. तर प्रवास जो आहे तो तसं पाहायला गेलं तर खूप आहेत चढ-उतार त्यात. पण थोडक्यात सांगायचं झालं तर सुरुवात केली तिथपासून वर्ल्ड चॅम्पियनशिपचा प्रवास असा आहे असं म्हणता येईल.
वर्ल्ड चॅम्पियनचाच आपण उल्लेख करत होतो. ज्यावेळी वर्ल्ड चॅम्पियनमध्ये आपण अंतिम सामन्यात विजय मिळवतो आणि आपल्यासाठी राष्ट्रगीत वाजवलं जातं, काय भावना होती त्यावेळी?
खूपच एकदम म्हणजे आपण म्हणतो ना हृदयाच्या चौथ्या कप्प्यातला प्रश्न आणि विषय आहे हा. पहिल्यांदा ज्यावेळेस मी नॅशनलला गेले, त्यावेळेस मी टोटल करू शकले नव्हते. कारण मला खेळाची माहिती नव्हती, येत नव्हतं. त्यावेळेला मी वॉश आउट झाले म्हणून एवढी मोठे होते वयाने तरी रडले होते. आणि ज्यावेळेस मी वर्ल्ड चॅम्पियन झाले त्याच्या आधी काही महिने मला हॅमस्ट्रिंग टेअर झाला होता ड्युरिंग प्रॅक्टिस आणि त्याची रिहॅब प्रोसेस जी आहे ती वेळेत एवढ्या लवकर होतच नसते. म्हणजे टोटल 20 किलोनी खाली आली होती. त्याच्यामुळे मी नॉमिनेशन्समध्ये आउटरेट पहिली येणं अपेक्षित असलं, तरी पण टोटल खाली आल्यामुळे 5 मुली होत्या, की जे एकमेकींच्या एकदम जवळ होत्या आणि त्यात माझ्या सगळ्यात जवळ ब्रिटिश 2 मुली होत्या. त्याच्यामुळे कॉम्पिटिशन अंतिम टप्प्यात असताना भारत आणि त्याच्याखाली 2 ब्रिटिश झेंडे असं दिसत होते. आणि ज्यावेळेस थर्ड डेडलिफ्ट नंतर क्लिअर झालं, की मी जिंकले, त्यावेळेस राष्ट्रगीत वाजतो तेव्हा भारताचा जिंकलेल्या मुलीचा झेंडा जो आहे तो वर असतो. एकीकडे ब्रिटिश आणि तिसरी मुलगी आली होती ती हाँगकाँगची होती. त्यावेळेला मला असं वाटलं, की देशासाठी, समाजासाठी ना फक्त बलिदान देणं एवढी एकच देशसेवा नसते बरं का. तुम्ही जे काही बेस्ट जगू शकता, ते तुम्ही जगणं आणि त्याच्यातून तुम्ही जगावं म्हणून ज्यांनी बलिदान दिलेलं आहे, ते सार्थकी लावणं हे सुद्धा तुमच्या हातात असतं. आणि ते जगण्याचं सौभाग्य जे आहे ते मला मिळालं. माझ्यासाठी कष्ट करणाऱ्या माझ्या पूर्वजांमुळे, आत्ताही आपल्यासाठी काम करणाऱ्या आपल्या सैनिकांमुळे ते मी उपभोगू शकते स्वातंत्र्य, त्याचा उपयोग करू शकते. ह्या बाबतीत मी खरंच खूप ग्रेटफुल आहे. कारण की राष्ट्रगीत चालू होतं आणि त्याही वेळी मी रडत होते, जी 10 वर्षापूर्वी मी काही करू शकत नाहीये म्हणून मी रडतीये. आणि समोर प्रेक्षकांमध्ये माझी आई होती. तिलाही अश्रू अनावर होत होते आणि आम्ही दोघी एकमेकींकडे बघून आम्हाला जे काही फील होत होतं ते शब्दांच्या पलीकडचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळी मी हा प्रसंग आठवते तेव्हा मला शहारा येतो अंगावर. आणि ह्या प्रसंगाची आठवण तुम्ही आज पुन्हा एकदा करून दिलीत त्याबद्दल खरंच धन्यवाद.
पॉवर लिफ्टिंग क्षेत्रातली महिलांपुढची आव्हानं नेमके काय आहे? तुम्ही ज्यावेळी पॉवर लिफ्टिंग करतात त्यावेळी नेमक्या कोणकोणत्या आव्हानांचा सामना करावा लागतो आणि त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने प्रिपरेशन करता?
कुठल्याही खेळामध्ये आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे, की जो खेळाडू असतो ना, त्याला खेळाडू म्हणून घडण्यासाठी ना खरं तर पूर्ण देशाची गरज असते. पण राहिलं तर त्याचं कुटुंबच फक्त त्याच्यामागे उभं राहतं, ते पण घरदार विकून. कारण ग्लॅमर फक्त एकाच खेळाला आहे आपल्याकडे. बाकी खेळात ना पैसा ना ग्लॅमर. अशा वेळेला कुठल्याही खेळाडूला त्या खेळामध्ये करिअर म्हणून पर्स्यू करणं हे खूप अवघड असतं. माझ्यासारख्या महिलेला तर ना त्याच्यातून कुठल्या पुरस्काराची अपेक्षा ना गव्हर्नमेंट जॉबची. मग त्याच्यामुळे स्पॉन्सर्स मिळत नाहीत. कारण मी काही खेडेगावातली होतकरू तरुणी नाहीये. त्याच्यामुळे जास्ती तारेवरची कसरत होते. त्याच्यामुळे कॉम्पिटिटिव्ह स्पोर्ट जो आहे तोच महिलांसाठी अवघड आहे आणि त्यातल्या त्यात शक्ती प्रदर्शन करण्याचा खेळ असतो तो तर पुरुषप्रधानच आहे. आणि अशा वेळेला बाई आहे, किती दिवस शिकणार, तिला काय अक्कल असणार, आम्ही असलो तर हिचं खरं होणार. ह्या मेंटॅलिटीचे लोक बघायला मिळाल्यानंतर मला मी किती प्रिव्हिलेज बॅकग्राऊंडमधून येते याचा नव्याने शोध लागला. कारण माझ्या कुटुंबात महिला असण्यापेक्षा मी माणूस म्हणून वाढलेली आहे ना. महिला आहे म्हणून मला जज करण्यापेक्षा उलट मला प्रोत्साहन जास्त दिलं जातं. पण that is not the case for every female in our society. मग अशा वेळेला महिलांनी physically, mentally, emotionally, economically, spiritually so हे इंडिपेंडंट व्हायला पाहिजे आणि ते इंडिपेंडंट होणं हे माणूस म्हणून असलं पाहिजे, याची नव्याने मला जाणीव झाली. तर ना महिला म्हणून येणारे जे प्रॉब्लेम्स आहेत ना, ते मला तर खरं तर असं वाटतं की असायला नको आहेत, पण ते आहेत ही फॅक्ट आहे. मग ते अगदी ती महिला आहे आणि तिला बुद्धी आणि शक्ती दोन्ही आहे म्हणून तिची असूया दुस्वास करून आता बघतो तिथं कसं होणार आहे म्हणून खाली खेचणारे ज्यावेळेला पुरुष असतात, त्यावेळेला खरं त्यांनी त्यांच्या पुरुषत्वाचा अहंकार असा गाजवायला आणि माजायला पाहिजे का? हा प्रश्न आहे. पण ही फॅक्ट आहे, हे मला मी पॉवर लिफ्टिंगमध्ये आले नसते तर मला नाही वाटत कधी कळली असती. त्याच्यामुळे या खेळाचा तो माझ्यावर झालेला उपकार आहे, की विदारक सत्य एका वेगळ्या पद्धतीने माझ्यासमोर आलं. आणि ते मी निगेटिव्हली न घेता पॉझिटिव्हली चॅलेंज म्हणून घेतलं आणि त्याच्यातून पॉवर लिफ्टिंग करायचं, शक्य आहे तोपर्यंत कॉम्पिटिशन खेळायचा हा माझा उद्देश होता. पण त्याच्यामुळे मी पॉवर लिफ्टिंग जे आहे ना, ते शिकवायलाही सुरुवात केली. मेल डॉमिनेटिंग फील्ड असल्यामुळे, कारण फिमेल्स कमी आहेत यात. आणि व्यायाम शिकवणं ही माझी आर्थिक गरज नव्हती. पण ती समोरच्याची गरज आहे हे ओळखून त्याच्यासाठी पण मी वेळ द्यायला सुरुवात केली. तारेवरची कसरत होते, पण महिलांसाठी आव्हानं आहेत आणि महिलांसाठी असणारी जी आव्हानं आहेत, तुम्ही बघा, स्त्रियांना शिकवलं जात नव्हतं, ते शिकवण्यासाठी ज्योतिबा फुलेंसारखे पुरुषच उभे राहिले. खरंय की नाही?
ज्यावेळेस बहुजनांना मंदिरांमध्ये प्रवास नव्हता, त्यावेळेला तो उघडा करून देणारे सवर्ण लोक उभे राहिले. म्हणजे ही आयरनी आणि कॉन्ट्राडिक्शन जे आहे ना, ते मला जगायला आज पण मिळतंय. म्हणजे आपल्या समाजामध्ये प्रगतीला अजून किती स्कोप आहे तुम्ही बघताय का? की मी महिला आहे आणि महिला आहे म्हणून मला एखादं क्षेत्र अवघड जातंय. असं असताना मला मदत करणारे सुद्धा पुरुष आहेत ना, माझ्याच घरात आहे. आणि म्हणून सुधारणेला स्कोप आहे. आणि म्हणून मी म्हणते, की कुठलाही समाज किती प्रगत आहे हे जर बघायचं असेल ना, तर त्यातल्या किती स्त्रिया किंवा महिला कॉम्पिटिटिव्ह स्पोर्ट खेळतात हे बघायला पाहिजे. मग तुम्हाला कळेल. कारण ना स्पोर्ट ही लक्झरी आहे आपल्याकडे, नीड नाहीये. आणि प्रगत समाजाचं त्यामुळे मोजमाप जे आहे ते त्यातून होऊ शकतं असं मला वाटतं. तर आव्हानं आहेत आणि ते पेलण्याची ताकद सुद्धा परमेश्वर त्यालाच देतो, की ज्याला त्यातली आव्हानं जी आहेत त्याच्यातलं पॉझिटिव्ह आउटपुट जे आहे ते दिसत असतं. आणि ते दिसण्याची दृष्टी जी आहे ती मला परमेश्वराने दिली, त्याबाबत मी त्याची कायम ऋणी राहणार आहे.
तुमच्या प्रेरणेतून तुमच्या आई देखील पॉवर लिफ्टिंग करायला लागल्यात, हे कसं शक्य झालं?
माझं म्हणणंच ते आहे, की मला काही जग सुधरवायचं नाहीये. ती माझी कपॅसिटी पण नाहीये. मग तुम्ही काय करू शकता? तुमच्या जवळ असणारं एक माणूस, की ज्याला मदतीची गरज आहे आणि ते तुमच्याकडे मदत मागताय, त्याला तुम्ही मदत करू शकता. 60च्या पुढे गेलेली माझी आई, की जिची बाळंतपणं झालेली आहेत, मेनोपॉजचं एज झालेलं आहे, तिचे एका वर्षात 3 वेळेला फ्रॅक्चर झाले. तिला मी म्हटलं, की "तुला असं वाटतं, आयुर्वेदाने सांगितलेलं आहे, की हे खायचं नाही, असा व्यायाम करायचा नाही, योगासन केलं म्हणजे सगळं झालं. पण तुझं अँटी एजिंग करायचं असेल आणि तू 100 वर्ष जगावीस असं मला वाटतंय, माझा हक्क आहे माझी आई मला 100 वर्ष दिसणं. तर तुझी बोन डेन्सिटी वाढायला पाहिजे, तुझं आरोग्य सुधारायला पाहिजे. रडत-खडत गोळ्या घेत आयुष्य जगणं हे माझ्या आईचं आयुष्य असावं असं मला वाटत नाही. मी तुला व्यायाम करायला शिकवते." आणि मग चेष्टेने मी म्हणते, की माझ्याकडे अग्रेशन नाहीये. माझी प्रवृत्ती खूप मवाळ आहे. पण माझी आई जी आहे ना, ती 5 भावंडांच्या पाठीवर झालेली राखी पौर्णिमेला झालेली बहीण आहे. त्याच्यामुळे ती टॉमबॉय होती लहानपणी. तर तिला गमतीने मी म्हणते, की हा खेळ तुला शोधत-शोधत माझ्यापर्यंत आला बहुतेक. कारण तुझी बोन डेन्सिटी वाढावी म्हणून मी तुला व्यायाम आणि आहार शिकवला आणि त्याच्यातून असं लक्षात आलं, की तुझ्यामध्ये ती चुणूक आहे. मग तिला 60 वर्षाच्या पुढच्या गटात मी खेळवायला सुरुवात केली. आणि आम्हाला दोघींनाही मजा यायला लागली, की सुरुवातीला ती हेजिटंट होती, की तू लवकर लग्न केलंयस, लवकर पोरं झाली आहेत तुला. तुझ्या हेल्थला काही इश्यू झाला तर काय करणार? आणि मजा अशी की तिलाच मी आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना म्हणतात, तू बिघडवून ठेवलं. तर I am proud of her. मी नेहमी म्हणते, की सक्सेस स्टोरीज माझ्या ज्या काही आहेत त्याच्यातली सगळ्यात पहिली आणि येट the best one माझी आई आहे. तर I am proud of her obviously.
तुम्ही कलाकार तसेच स्पोर्ट्स पर्सनना शारीरिक तसेच मानसिक प्रशिक्षण देत असतात, याबद्दल काय सांगाल?
कोणताही मानवी शरीर जे आहे ना, ते पांचभौतिक असतं आणि आपण पंचकोशात्मक देहात राहतो. म्हणजे शरीराचा आकार आणि शरीराची शक्ती या दोन्ही गोष्टी जर एकत्र असतील ना, तर त्यातला बुद्धिवादी आणि कलावादी जो मन आणि आत्मा असतो की नाही, तो अजून खुलून येतो. त्याच्यामुळेच आरोग्य हे फक्त एकांगी नसतं. आणि म्हणूनच तुमच्याकडे पैसा आणि बुद्धी या जर दोन गोष्टी असतील ना, तर त्याचं आयुष्य आनंदात जगण्यासाठी आणि आजूबाजूच्या कुटुंबियांना किंवा समाजाला उपयोग होण्यासाठी जर तुम्ही ते खुलवू शकणार असाल, तर ते खुलवण्याचे खूप सोपे-सोपे मार्ग आहेत आणि त्याचे प्रॅक्टिकल वेज माझ्याकडे आहेत. आणि त्यामुळे जे ऑलरेडी पॉझिटिव्हमध्ये आहेत, त्यांना अजून काय म्हणतात त्याला, पुढे घेऊन जाणं, हे करण्यामध्ये मला मजा येते. त्याच्यामुळे ते हेल्प मागण्यासाठी ज्यावेळेस माझ्याकडे लोक येतात, त्यावेळेला त्यांना आणि मला दोघांनाही त्या प्रोसेसमध्ये खूप आनंद मिळतो. मी म्हणते माझ्याकडे दोन पद्धतीचे लोक येतात. एक आजाराने त्रस्त असलेले, ज्यांना आजारातून बाहेर काढायचं असतं, म्हणजे आधी खणलेला खड्डा बुजवायचा असतो आणि मग बिल्डिंग बांधायचं काम सुरू होतं. आणि काही लोक असे असतात, की ज्यांची प्लिंथ ऑलरेडी तयार असते किंवा 5-10 मजले बांधून झालेले असतात आणि हाय राईज प्रोजेक्टसाठी तर त्यांचा शिल्लक असतो अजून कोटा जो आहे तो. तर ते कलाकार लोक आहेत ना, ते त्या कॅटेगरीतले आहेत. अर्थात त्यांनाही मेटाबॉलिक डिसऑर्डर्स असतील तर प्रवास थोडासा खडतर होतो. पण कष्टांना घाबरणारे जे लोक आहेत की नाही, ते शक्यतो आधी ती भीती काढून टाकूनच माझ्याकडे मनाची तयारी करून येतात. आणि मी ॲथलीट असल्यामुळे कदाचित त्यांचा तो माइंडसेट आधीच तयार होत असावा. काही लोकांसाठी हा प्रवास खरंच खूप सुखकर असतो, कारण जेनेटिक्स साथ देतात आणि काही लोकांसाठी थोडासा खडतर असतो. पण परिश्रम घेण्याची तयारी असणारे लोक आपल्याकडे कमी नाहीयेत. गाईडलाईनची गरज असते आणि ती मी देऊ शकते. हेच माझं खरं तर काम आहे. त्याच्यामुळे आनंद आहे.
एक आई, एक डॉक्टर तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरची महिला खेळाडू म्हणून या तिघही भूमिका निभावताना कोणती भूमिका सर्वाधिक आव्हानात्मक आहे असं तुम्हाला वाटतं?
खरं तर ना, ज्या वेळेला तुम्ही समजता की तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये बेस्ट आहात आणि आयडियल आहात, त्यावेळेला ते आव्हान जे आहे ना, ते डोईजड आणि जीवाजड होतं. की जे महिलांना नेहमी शिकवलं जातं, तुम्ही आदर्श बना. माझं म्हणणं असं आहे, की महिलांनी आदर्श होण्यापेक्षा महिलांनी चांगलं माणूस म्हणून घडणं आणि स्वतःच्या क्षमता ज्या आहेत त्या विस्तारत जाणं हे जास्ती महत्वाचं आहे. म्हणजे आता मी तुम्हाला सांगते, की आपल्याकडे सण, वार, दिवाळी, दसरा हे कशासाठी असतं? आनंद साजरा करण्यासाठी असतं. पण त्याचं सुद्धा बर्डन घेणाऱ्या बायका मी बघितल्यात.
नवरात्रीच्या दरम्यान पाळी नको म्हणून पाळी पुढे ढकलणाऱ्या बायका काय, आणि तापाची गोळी घेऊन नुसतीच मनाने दवाखान्यात न जाता पित्राचं जेवण स्वयंपाक तयार करणाऱ्या बायका काय. आपण कशासाठी आहोत आणि काय आपल्यासाठी आहे हे बायकांना जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत त्यांची गुलामी संपणार नाही. त्याच्यामुळे मी ज्या मल्टिपल गोष्टी करते ती माझी चॉईस आहे. तुम्ही ज्या गोष्टी करता त्या तुमच्यावर कळत न कळत जर लादल्या गेलेल्या असतील तर ते आव्हान तुमचा जीव दडपून टाकणारं आणि तुम्हाला डिप्रेशन आणणारं होतं, की ज्यात तुमचे सस्ते ओलपट होते. तर ते होऊ देऊ नका. माझ्यासाठी ज्या गोष्टी आव्हानात्मक आहेत त्या you stress create करणाऱ्या, म्हणजे ज्याच्यातून माझी प्रगती होते अशा आहेत. मला स्ट्रेसमध्ये जाऊन, डिप्रेशनमध्ये जाऊन आयुष्यात काहीच करू नये असं वाटणाऱ्या नाहीये. तर आपण जे करतोय त्याच्यातून आपल्याला सुख, समाधान याच्याबरोबरच माणूस म्हणून प्रगती होतीये की नाही, का आपली गळेचेपी होतीये आणि आपल्यावर लादलं जातंय, हे ओळखायला शिकलं की मग हा जो प्रश्न आहे ना हा इरिलेव्हंट होतो. आत्ता मी मल्टिपल भूमिकांमध्ये आहे, पण त्या सगळ्या भूमिका ज्या आहेत त्या एकमेकांना सपोर्ट करणाऱ्या आहेत. म्हणजे मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे, त्याचा उपयोग मला माझ्या खेळामध्ये होतो. मी जे खेळते त्याचा उपयोग माझ्या पेशंट्सना होतो. मला माझ्या मुलांच्या मागे काठी घेऊन उभं राहावं लागत नाही, कारण की त्यांना असं वाटत नाही की आई नुसतंच सांगते आणि स्वतःच काही करत नाही. जनरली आई, वडील आणि मुलांमध्ये हा विषय असतो. शिक्षक सुद्धा मुलांना नुसतेच रागवतात, स्वतः काही करत नसतात. हे मी स्वतः अनुभवलंय. तर ना then you practice what you preach and you are clear about what you want to do with your life. यावेळेला आव्हानं जी आहेत ना तुम्हाला पॉझिटिव्हली वरती घेऊन जातात, ते महिलांना करण्याची गरज आहे. नवदुर्गा म्हणून महिलांची पूजा झाली पाहिजे, पण पूजा करून देव्हारात बसवणाऱ्या देवी न होता माणूस म्हणून खुलणाऱ्या आणि उमलणाऱ्या महिला त्या झाल्या पाहिजेत. हे मला अपेक्षित आहे. आव्हानं आहेत ना, खरंच आहेत आणि सगळ्याच भूमिका आव्हानात्मक आहेत तसं पाहायला गेलं. पण ते आव्हान पॉझिटिव्हली घेणं हा दृष्टिकोन मला त्या सगळ्या भूमिकांमुळे मिळालाय आणि हा जो माइंडसेट आहे तोच मला मुसमुसून जगण्यासाठी हेल्प करतो, की जो असायला पाहिजे तसा हे मी शिकवते.
ताणतणावाच्या जीवनशैलीत उत्तम आरोग्य टिकून राहावं यासाठी सोप्या शब्दात तुम्ही काय टिप्स द्याल?
तुम्ही रोज जे 2 वेळेस खाता त्या खाण्यामध्ये तुमच्या शरीराचं आणि मनाचं पोषण होणारं जे अन्न आहे त्याची तुमची जी कन्सेप्ट आहे, नुसतंच झाडपाला, भाज्या, फळं खा किंवा घरची भाजी पोळी खा, बाहेरचा पिझ्झा बर्गर खाऊ नका, कोल्ड्रिंक्स पिऊ नका, हे सगळ्यांना माहिती असतं. पण झाडाला उगवणारे सगळे पदार्थ रक्तामध्ये साखर असतात. हे 75% लोकांनी जोपर्यंत लक्षात घेतलेलं नसतं तोपर्यंत त्यांना असणाऱ्या BP, diabetes, heart disease, cancer, kidney failure, stroke, paralysis, asthma, allergy, काय non alcoholic fatty liver, hormonal imbalance, ह्या हायपोथायरॉइड ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या जात नाही.
आणि चांगलं खाणं जे आहे ते फक्त व्यायाम करणाऱ्यांसाठीच असतं. मी तर घरात बसून असते. मला पनीरची ताक, तूप, लोणी, अंडी, बदाम खायला मी काय पहिलवान आहे का? हे वाले जे विचार आहेत की नाही, हे बाजूला जायला पाहिजे. कारण पैसा आल्यानंतर त्या पैशाचा उपयोग चांगलं खाणं आणि व्यायाम करणं याच्यासाठी जे लोक करतात ना, तेच संपन्न जगू शकतात. आणि आपल्यासाठीचं चांगलं खाणं काय आहे हे तुम्हाला रूल आउट होत नसेल, माझ्या YouTube चॅनलला जा. तर थोडं प्रमोशन झालं इथे. पण तिथे तुम्हाला भरपूर व्हिडिओज बघायला मिळतील की ज्यात तुमची प्रकृती, तुमची फॅमिली हिस्ट्री कशी वापरायची तुमच्या स्वतःच्या हेल्थ अनालिसिससाठी ते बघायला मिळेल. ज्यांना अक्कलतोड करण्याची खूप आवड आहे त्या लोकांना तर युरेका युरेका खजिना सापडेल तिथे. तर चांगलं खा, चांगला व्यायाम करा, मिनिंगफुल रिलेशनशिप्स जे आहेत ते डेव्हलप करा, कारण माणूस समाजशील प्राणी आहे. आणि रात्रीची झोप घ्या, मग तुम्हाला आयुष्याची मजा जी आहे की नाही ती घेणं अजून जास्त चांगल्या पद्धतीने जमेल, असं मला सांगायचं.
खेळ क्षेत्र असेल, कुटुंब असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, अशा तिन्ही क्षेत्रात तुम्ही उत्तम कामगिरी करत आहात आणि खऱ्या अर्थानं हे महिला सक्षमीकरणाचं जिवंत उदाहरण आहे. यानिमित्त महिला सक्षमीकरणाबद्दल तुम्ही काय सांगाल?
महिलांना मी हेच सांगू इच्छिते की तुमच्याकडे ना सिक्स्थ सेन्स असतो आणि <clears throat> खरं तर महिला आणि पुरुष सेम नाही आहेत बरं का. महिलांना खूप उजव्या बाजू आहेत, कारण त्यांचा इमोशनल कोशंट जनरली स्पीकिंग पुरुषांपेक्षा खूप चांगला असतो. नियोजन कौशल्य पण त्यांच्या स्वतःच्या हॉर्मोनल स्टेटमुळे जास्ती चांगलं असतं. या सुपर पॉवर्सचा उपयोग आहे ना, तुम्ही स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी आणि स्वतःच्यावर प्रेम करण्यासाठी जर चांगल्या पद्धतीने वापरलं, तर तुम्ही अजून चांगल्या पद्धतीने कुटुंबावर आणि तुमच्या आजूबाजूच्या एन्व्हायरमेंटवर पॉझिटिव्हली करू शकता. तर ना स्वतःची काळजी घ्या, स्वतः इंडिपेंडंट व्हा आणि स्वतः माणूस म्हणून घडा. नुसतं स्त्री स्त्री म्हणून तुम्ही स्वतःला कुठल्यातरी वेगळ्या अतार्किक बंधनांमध्ये अडकून घेऊन स्वतःची जेंडर रिलेटेड गुलामी जी आहे ती पत्करू नका. हाच सल्ला मला महिलांना द्यायचा आहे. सशक्त व्हा आणि आनंदाने जगा.
ग्रामीण भागातील युवक युवती असतील यांच्या समोर जर आपण पाहिलं म्हणजे तुमचं आजच्या स्थितीतलं जे फिटनेस आहे ते निश्चितच म्हणजे त्यांच्यासाठी प्रेरणादायी आहे. त्यांना काय सांगाल?
खरं तर माझं म्हणणंच ते आहे, तुम्ही ग्रामीण भागातले असा ना तर शहरी भागातले, तुम्ही मराठी बोलत असा नाहीतर तुम्ही इंग्लिश शिकलेले असा, तुम्हाला प्रगती करायची असते, पैसे कमवायचे असतात, आनंदात जगायचं असतं, प्रेम करणारा लाईफ पार्टनर पाहिजे असतो, कुटुंब डेव्हलप करायचं असतं किंवा एकट्याने मजेत जगायचं असतं. या कशालाच बंधन नाहीये. प्रॉब्लेम काय माहिती का, आपण करू शकत नाही त्या गोष्टींमुळे न्यूनगंड जो आहे ना तो निर्माण करून घेण्यात काही पॉइंट नसतो.
तुमचे स्ट्रेंथ जे आहेत ना, त्याच्यावर तुम्ही काम करणं अपेक्षित आहे, ना की तुमच्या वीकनेसेसला तुम्ही कुरवाळत बसणं. आणि ते जे आहे ना, ते सापडणं जे असतं ना, ते मला काहीतरी हवंय, तर ते काय हवंय हे शोधणं आणि त्या दृष्टीने प्रयत्न करणं यातून सुरू होतं. खेड्यातले आहात तुम्ही, तर उलट चांगली गोष्ट आहे, कारण की अजूनही तुम्हाला नॅचरल एन्व्हायर्नमेंट आणि रिसोर्सेस आणि टाईम ह्या गोष्टी अवेलेबल आहे. त्याच्यामुळे त्याचा पॉझिटिव्हली वापर करून घ्या आणि तुम्ही निर्णय घ्या. तुम्हाला खेड्यात राहायचंय, शहरात राहायचंय की अजून काही करायचंय. आणि जो निर्णय घ्याल ना, त्याच्यासाठी लागणारी स्वतःची ग्रूमिंग परिस्थिती जी आहे स्वतःचं, ते निर्माण करा. काही गोष्टी नशिबावर असल्या ना, तरी बऱ्याचशा गोष्टी कर्तृत्वावर पण अवलंबून असतात. याच्यावरचा विश्वास कधीही सोडू नका. हाच सल्ला मी खेडेगावातल्या तरुण-तरुणींना देईन.
धन्यवाद मॅम, तुम्ही महाराष्ट्राच्या नवदुर्गा पर्व दुसरं यांच्या विशेष कार्यक्रमात सहभागी झालात, त्यासाठी मनापासून आभार. तर जर अगदी मनमोकळ्या पद्धतीने तुम्ही तुमचा हा जीवन प्रवास तसेच महिला सक्षमीकरणाबद्दल मत व्यक्त केलं आणि माहिती दिली, त्यासाठी मनापासून आभार. तर ह्या होत्या डॉक्टर शर्वरी इनामदार. त्यांनी आज आपल्यासोबत संवाद साधत संपूर्ण त्यांचा जीवन प्रवास कसा राहिलाय याबाबत माहिती दिली, तसेच महिला सक्षमीकरणाबाबत त्यांचं मत व्यक्त केलंय. तुमच्या या मुलाखतीबाबत काय प्रतिक्रिया आहेत हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज हे आमचं युट्यूब चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.